बिहारमध्ये रात्रीच्या अंधारात आपल्या प्रेयसीच्या घरी लपून छपून जाणं तिच्या प्रियकराला चांगलंच महागात पडलं. ही घटना बक्सर जिल्ह्यातील चतुर्शालगंज येथे घडली आहे. येथे प्रेयसीला भेटायला आलेल्या तरुणाला प्रेयसीच्या कुटुंबियांनी पकडले, तसेच त्याला बेदम मारहाण केली. हे लोक एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी धारदार हत्याराने त्या प्रियकर तरुणाचे गुप्तांग कापून काढले. या घटनेनंतर तरुणाची प्रकृती गंभीर आहे. या तरुणाला गंभीर अवस्थेत उपचारांसाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तिथे डॉक्टरांकडून त्याच्यावर उपचार केले जात आहेत. पीडित तरुणाचं नाव अनिल गोंड असं असून तो डुमराव ठाणे क्षेत्रातील रहिवासी आहे. गंभीर जखमी झालेल्या अनिलचे काका गुड्डू गोंड यांनी सांगितले की त्या तरुणीच्या बोलावण्यावरून अनिल हा तिच्या घरी डुमराव येथील चतुर्शालगंज येथे गेला होता. तिथे त्या तरुणीच्या नातेवाईकांनी त्याची अशी अवस्था केली. त्यानंतर तरुणीच्या नातेवाईकाने तो मृत झाला असे समजून त्याला रस्त्याच्या कडेला फेकले होते. या घटनेनंतर बक्सरचे ACP Manish Kumar यांनी प्रकरणाच्या तपासासाठी विशेष टीम स्थापन केली आहे. या स्पेशल टीमचं नेतृत्व बक्सर जिल्ह्यातील डुमराव विभागातील DSP Anisha Rana करत आहेत. डुमराव पोलिसांनी जखमी तरुणाचा जबाब नोंदवून घेतला आहे. तसेच या प्रकरणी नातेवाईकांनी पोलिसांकडे न्यायाची मागणी केली आहे. जखमी तरुणावर उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी सांगितले, धारदार हत्याराने गुप्तांग कापण्यात आले, त्यामुळे तरुणाच्या गुप्तांगांच्या नसांचं नुकसान झालं आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.